नंदुरबार विसरवाडी रस्त्याचे खड्डे बुजवा, अन्यथा रस्त्यावर उतरू शेतकरी. नंदुरबार विसरवाडी रस्त्यावर खूप मोठे असे खड्ड्यांचे साम्राज्य निर्माण झाले आहेत. या खड्ड्यांमुळे अनेक वाहनधारकांच्या मृत्यूला कारणीभूत ठरले आहेत. पावसाळ्यानंतर रस्त्याची परिस्थिती अतिशय वाईट झाली आहे. रात्री वाहन चालकांना सदरील खड्ड्यांचा अंदाज येत नाही, त्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढले आहे. भविष्यात मोठा अपघात घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. खड्ड्यातून वाहन गेल्यावर वाहन अनियंत्रण होतात, यामुळे अपघात होऊन निष्पाप नागरिक जखमी होऊन जायबंदी होऊन कायमचे जायबंदी होत आहेत. तसेच आता शाळा महाविद्यालये नियमित सुरू झाल्याने रस्त्यांवर वर्दळ वाढली आहे. विद्यार्थ्यांनाही खड्ड्यांचा त्रास होत आहे. रस्त्यांवर इतके खड्डे पडले आहे की खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा असा प्रश्न पडतो. प्रशासनाने या विषयाकडे गांभीर्याने लक्ष देत तात्काळ खड्डे बुजवण्याचे काम सुरू करावे. प्रशासनाने येत्या 8 दिवसात रस्त्यांवरील खड्डे तातडीने बुजवले नाही तर याच रस्त्यावर उतरून आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे.
विसरवाडी ते नंदुरबार हा रस्ता फार दूर अवस्था झालेली आहे, तरी प्रशासनाला जाग येत नाही. तरी टेंडर मंजूर झाले असून सुद्धा रस्त्याची दुरुस्ती करायला कोणी तयार नाही. तरी प्रशासनाने याकडे लक्ष द्यावे. जास्तीत जास्त या रस्त्यावरती अपघात होतात, म्हणून लवकरात लवकर दुरुस्ती करण्यात यावी किंवा रस्त्याचे काम सुरू करण्यात यावे, नाहीतर काही दिवसांनी आंदोलन करण्याचा इशारा सर्व लोकांनी प्रशासनाला विनंती आहे की सर्व लोकांनी आंदोलन करण्याचा इशारा आम्ही देत आहोत.
विसरवाडी नंदुरबार रस्त्यावर भरपूर खड्डे झालेले आहेत. या खड्ड्यामुळे भरपूर लोकांचा आतापर्यंत जीव गेलेला आहे. तरी या रस्त्याचे टेंडर झालेलं आहे, तर त्या रस्त्याचं टेंडर झाल्यामुळे काही कामं अजून सुरुवात नाही झाली. काम नाही करत असेल तर खड्ड्यांची दुरुस्ती तरी करावी. निष्पाप लोकांचे इथं बळी जाऊन राहिले आणि लोकांना खूप त्रास होऊन राहिले. अजून किती लोकांचं जीव घेण्याच्या सरकार वाट बघत आहे. तरी प्रशासनाला एक विनंती आहे की या रस्त्याची दुरुस्ती लवकरात लवकर करण्यात यावी आणि नाहीतर मग आम्ही पुढच्या काही दिवसात आंदोलन करू.
Bureau report, Navapur express news, Visarwadi.